आपल्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते ramdas kadam आहेत. ramdas kadam हे स्पष्ट वक्तेपणासाठी आणि ठामपणे भूमिका मांडण्यासाठी राजकीय वर्तुळात ओळखले जातात. आपण रामदासभाईंशी बोलणार आहोत. भाई, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवरती.
जय महाराष्ट्र.
खरं तर वर्धापन दिन सोहळा होता, उत्सवाचा दिवस होता. एक आक्रमक सुरुवात तुम्ही काल केली, एक आक्रमक भूमिका मांडली जी राजकीयदृष्ट्या पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. जागा वाटपासंदर्भात तुमची ती भूमिका आहे 100 जागांची, तुम्ही ठाम आहात का? आणि भूमिका मांडताना नक्की काय म्हणायचं होतं तुम्हाला?
नाही, माझी भूमिका स्पष्ट जे मी काल बोललो त्यासाठी आज देखील मी ठाम आहे. मी असं म्हटलं होतं, लोकसभेच्या ज्या जागा वाटप झाल्या त्यानंतर भाजपाने 2 महिने आधीच त्यांच्या सीट जाहीर करून टाकल्या, मात्र एकनाथ शिंदेना 15 जागा दिल्या. त्या अगदी सगळ्यात शेवटी फॉर्म भरण्याचा अगदी वेळ आली, AB form, तेव्हा त्यांनी सगळ्यात शेवटी त्या 15 जागा दिल्या. आणि त्या दिल्यानंतर देखील प्रत्येक ठिकाणी भाजपाने क्लेम केला, ही जागा ठाणं आमची आहे, कल्याण आमचं आहे, नाशिक आमचं आहे, रायगड आम्हाला हवं आहे, रत्नागिरी आम्हाला हवं आहे, Hingoli आम्हाला हवं आहे. ह्या सगळ्या ठिकाणी त्यांनी दावे केले. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय, खरं तर जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे, त्या तिथं दावे करण्याचा कुठं प्रश्न उद्भवत नव्हता. मग सर्वे जर तुमचा काय असेल तर तुम्ही तुमचा सर्वे बघायचा ना. तुम्ही शिवसेनेच्या 3-3 जागा बदल्या लावल्यात आणि त्या 3 जागा आमच्या पडल्या शेवटी. याचं नुकसान मोदीजींना झालं, याचं नुकसान आपल्या महायुतीला झालं, त्याचं मला दुःख होतं. आणि मी काल ते बोललो स्पष्टपणे की आपण मोदीजींना सांगा, आपण शहासाहेबांना सांगा की महाराष्ट्रामध्ये हे घडतंय, हे भविष्यामध्ये घडू नये याची दखल श्रेष्ठींनी घ्यावी, एवढी माझी फक्त इच्छा होती आणि ते बोललो काल मी.
विधानसभेत लवकर जागा वाटप व्हावं आणि म्हणजे उमेदवाराला वेळ मिळेल अशी तुमची इच्छा आहे का? कारण त्याच्यामुळे अडचणी झाली.
निश्चितपणे यासोबत मी असंच म्हटलं की काल लोकसभेला जसं सगळ्यात शेवटी एकनाथ शिंदेने जागा दिल्या, विधानसभेला ते होता कामा नये. विधानसभेला आम्हाला किमान 100 जागा ह्या मिळाल्याच पाहिजेत आणि त्या जागा मिळण्यासाठी शक्यतो लवकर बोलणी झाली पाहिजेत. 1-2 महिन्याआधी जसे भाजपचे उमेदवार जाहीर केले लोकसभेचे, तसे शिवसेना आणि भाजपचे उमेदवार एकाच वेळेला सगळे जाहीर व्हावेत आणि आम्हाला आमच्या उमेदवारांना काम करण्याची संधी मिळावी, जे ते निवडून येतील.
भाई, तुम्ही स्पष्ट बोलता आणि कालही स्पष्ट बोललात. मला आता स्पष्ट उत्तर की याला जबाबदार कोण आहे? जागा उशिरा देणं, जसं तुम्ही म्हणाला Hingoli मला पाहिजे, नाशिक आम्हाला पाहिजे, हे आम्हाला पाहिजे, असं जी मागणी केली गेली शेवटी त्याला जबाबदार कोण आहे? भाजपाचं नेतृत्व की भाजपा?
मी या बाबतीमध्ये आज काही बोलणार नाही, मी कुणाचंही नाव घेणार नाही.
भाई, भाजपाच कडनं उशीर झाला हे मान्य करता तुम्ही? भाजपाकडनं
हे बघा, समजने वाले को इशारा काफी आहे. याच्यामध्ये आता तुम्ही
पण भाई थेट समज देतात, कोण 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 त्यांच्या समज देणार? भाजपाला इशारा आहे का तुमचा? स्पष्ट विचारतो.
एक मला सांगा, आता भाजपचे अध्यक्ष आहेत ते बावनकुळे आहेत, शेवटी बावनकुळेंची जबाबदारी आहे ना ती. असं काय म्हणता तुम्ही? माझ्याकडे नाव घ्या, तुम्ही घेताय, मी बोलतो चला, पण ही जबाबदारी शेवटी बावनकुळेंचीच येते, कारण ते महाराष्ट्राचे भाजपचे अध्यक्ष आहेत.
त्यांची जबाबदारी आहे. मग भविष्यामध्ये विधानसभेला हे होता कामा नये. एवढंच मी हात जोडून विनंती केली ती सुद्धा. मी आव्हान केलं नाही, मी गागांना काय बोललो नाही, मी विनंती केली हात जोडून, जे लोकसभेला झालं ते भविष्यामध्ये विधानसभेला होता नाही अशी माझी विनंती आहे.
मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तुमच्या बोलण्याला एक प्रकारे समर्थन दिलं. 4-5 जागा कशा पडल्या हे काय आता बोलायचं गरज नाही, रामदासभाई बोलले असं. पक्ष नेतृत्वाला सुद्धा तुमची भूमिका प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मान्य आहे का?
पक्षप्रमुखालाच नाही तर काल सभेमध्ये असलेल्या प्रत्येक शिवसैनिकाला ही भूमिका पटली आणि म्हणूनच सगळ्यांनी टाळ्या वाजून सगळं स्वागत केलं या भूमिकेचं. काल आपण पाहिलं सभेमध्ये.
आणखीन एकाला एक ज्याला म्हणतात कोपरखळी मारलीत किंवा तुमच्या स्टाईलमध्ये खास उत्तर दिलं, ते म्हणजे अजितदादा थांबले असते तर बरं झालं असतं. खरंच खरंच दादा भाई भाई मोकळेपणाने सांगा, अजितदादा थांबले असते तर महायुतीला फरक पडला असता?
नाही, मी असं नाही म्हटलं. अजितदादा थोडे उशिरा आले असते तर बरं झालं असतं. त्याचं कारण असं होतं की अजितदादा आल्यामुळं 9 मंत्री पदं त्यांना द्यायला लागली. अजितदादा थोडे उशिरा आले असते ते 9 मंत्रीपदं आम्हाला मिळाली असती. मग शिंदे साहेबांनी ज्यांना ज्यांना शब्द दिला होता काही लोकांना, तो शब्द पाळता आला असता.
तिसऱ्या भिडूमुळे गडबड झाली महायुती.
म्हणून ते थोडासा उशीर केला असता अजितदादांनी.
भाई, तिसऱ्या भिडूमुळे गडबड झाली का?
नाही, असं म्हणणार नाही मी. तिसऱ्या भिडूची नाही, प्रत्यक्ष मासाचा विषय नाही आहे.
प्रत्यक्ष नाही म्हणणार.
अजितदादा एक हुशार माणूस आहे. सकाळी 6 वाजता उठून कामाला लागणारा व्यक्ती पहिला नेता मी पाहिला आहे अजितदादाच्या माध्यमातून. काम करणारा मानव आहे, शब्दाचा पक्का आहे, दिवसरात्र मेहनत घेणारे ते आहेत, कष्ट घेणारे आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये अशी कुठली माझी नाराजीची भूमिका नाही आहे. फक्त विनोदाने मी असं म्हटलं, थोडं लेट झाला असता, 9 मंत्रिपदं आम्हाला मिळाली असती आणि आमचा पक्ष आणखी वाढला असता, एवढीच माझी भूमिका त्याच्या मागची होती. कुठेही महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकावा असा कुठलाही उद्देश माझा नाही आणि नव्हता काल देखील.
भाई, एक तुम्ही मोकळेपणाच्या वरती बोलायला अशी अपेक्षा आहे. तुमच्याच पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत गजानन कीर्तिकर, ते आत्ता म्हणालेत की शिवसेना दोन वेगळ्या झाल्या, विभाजन झालं, नुकसान शिवसैनिकांचं झालं, लाखो शिवसैनिकांसाठी येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र यावं. रामदास कदमांना मान्य आहे शिवसैनिकांचं नुकसान झालं आणि एकत्र यावं,
मला वाटतं ती वेळ आता निघून गेली. गजाभाऊ पण ज्येष्ठ नेते आहेत, मला त्यांच्या बाबतीत काही बोलायचं नाही, बिलकुल बोलायचं नाही. पण ती वेळ आता आपण कितीतरी पुढे आता गेलो आणि शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन जाणारे आता एकनाथ शिंदेच आपण पाहतोय. कालची लोकसभेची निवडणूक पाहिली तर उद्धव ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला हातळा फासलं, काळीमा फासला.
एकत्र येणं शक्य नाही?
मला असं वाटत नाही, मला वाटत नाही.
एक शेवटचा प्रश्न, गजानन कीर्तिकरांनी अमोल कीर्तिकरांच्या पूर्ण मतमोजणी प्रक्रिया संशयास्पद असल्याचं म्हटलंय, निवडणूक निर्णय अधिकारी यांचा भ्रष्टाचारी बॅकग्राऊंड आहे, त्यांना नेमणूक कशी केली गेली? तुमच्या पक्षाचे नेते आहेत पण बाजू मुलाची घेत आहेत.
या बाबतीमध्ये मला आज काय बोलायचं नाही. याची योग्य ती दखल एकनाथ शिंदेने घ्यावी. मी या बाबतीमध्ये कुठलंही माझं मत व्यक्त करणार नाही.
न बोलताही काही बऱ्याच गोष्टी पाहिजे ते बोलून गेले. दखल एकनाथ शिंदे यांनी घ्यावी, अमोल कीर्तिकरांची बाजू गजानन कीर्तिकर मांडते. त्यासोबत अनेक विषयांवरती रामदास कदम यांच्याशी आपण गप्पा मारल्या. कॅमेरा पर्सन ललित चौधरी सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.